नमस्कार YouTube family, Shyam K S K चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या शेतामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठाने जी विकसित केलेली सीताफळाची टी पी सेवन या जातीची लागवड आपण केलेली होती. एक या झाडाची लागवड करून जवळपास म्हणजे साडेतीन वर्ष जवळपास कंप्लीट झालेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता साडेतीन वर्षामध्ये अवघ्या खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला या झाडांपासून प्रतिसाद भेटत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या या बागेतून जे सीताफळ जे काढलं जातंय त्या सीताफळाला प्रति किलो शंभर रुपये इतका आपल्याला दर मिळत आहे. आणि याची क्वालिटी एकदम अगदीच चांगल्या चांगल्या पद्धतीची आहे. तर तुम्हाला मी दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. हे आपल्याला अशा पद्धतीचं थोडं सीताफळाला मार्केटमध्ये थोडा कमी भाव लागतो, कारण हे असं म्हणजे अचानकली जे आहे ते असं तडकायला लागलं की तडकल्यावरती काही लोकांना म्हणजे ग्राहकाला वाटतं की खराब आहे. तर हे खराब नसून शेतकरी मित्रांनो अगदी चविष्ट आणि चांगल्या पद्धतीचं आहे. आणि आपल्याला <clears throat> सध्या थंडीचं प्रमाण वाढत चाललंय, म्हणजे सध्या सुरुवात झालेलं आहे. आणि थंडीचं प्रमाण वाढल्यानंतर आपल्या बागेला जे पाड आहे म्हणजे जे पिकायचं प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात चालू झालेलं आहे. तुम्हाला आणखीन दाखवून देतो मी. हे असं ऑटोमॅटिकली सीताफळ पिकत आहेत शेतकरी मित्रांनो, म्हणजे तोडणी करण्याच्या पुढे जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सीताफळाची तोडणी अगदी वेळेवर करायला पाहिजे. आणि कशा पद्धतीचं सीताफळ पक्व झाल्यावरती आपण तोडणी करून बाजारात नेऊ शकतो आणि चांगल्या चांगल्या पद्धतीचा माल भेटू शकतो, ते तुम्हाला दाखवून देतो थोडं. हो का शेतकरी मित्रांनो, पूर्णतः म्हणजे असं आपल्या तोडण्या वाचून खराब होऊन चाललेलं आहे हे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण सीताफळाची बाग लागवड करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या शेतातील सीताफळाची तोडणी वेळेवर करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर असा माल पक्व होऊन खाली गळून पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे पक्व झालेले आहेत ते तुम्हाला दाखवून देतो मी. अगदी एकदम उत्तम ते उत्तम दर्जाचे सध्या फळं निघत आहेत. पाहू शकता तुम्ही किती एकदम चांगल्या प-, पद्धतीचे हे फळ आहेत. आणि याला बाजारामध्ये एकदम उच्च दर्जाचा प्रतिसाद भेटतो शेतकरी मित्रांनो. आणि याला प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. खूप छान सुंदर एकदम लाल भडक असे सीताफळ निघत आहेत. आणि हे जात जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीचे आहे. तुम्ही याची लागवड करू शकता, अगदी चांगल्या चांगल्या पद्धतीचे फ्रूट आपल्याला निघू शकतात. तुम्ही पाहू शकता इकडे आपण अगोदर काय फ्रूट काढलेले होते तुम्हाला दाखवून देतो. त्याच्या फळाची जी क्वालिटी आहे ते खूप चांगल्या पद्धतीची आहे, म्हणजे मोठ्या वगैरे. आता हे सध्या दोन नंबरचा तोडा चालू आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं हे जे सध्या जे माल आहे ते दोन नंबर क्वालिटीचा आहे. सुरुवातीला जे आपल्याकडे क्वालिटी होती ते असा माल होता, एकदम एकदम सुपर साईजमध्ये होता, खूप छान पद्धतीचा होता. आणि आता जे आहे त्या मालाची म्हणजे दुसरा तोडा चालू असल्यामुळं थोडा काय माल कमी दर्जाचा म्हणजे साईजला थोडा छोटा निघत आहे. आणि याचा आतापर्यंत शेतकरी मित्रांनो माल जे आपण काढलेला आहे आपल्याकडे पाहू शकतात, झाडं मी दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. हे आपण फक्त खाण्यासाठी लावलेलं होते शेतकरी मित्रांनो, तर ते ऑटोमॅटिकली भरपूर काही आलेले आहेत आपल्याकडे झाडं वगैरे. तर शेतकरी मित्रांनो, आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे याला कुठलेही जनावर आपले म्हणजे गाय, म्हैस, शेळी याला कुठल्याही प्रकारचे इजा करू शकत नाहीत आणि उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीचं असतं, खाण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीचं फ्रूट आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूयात नंतर पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.